आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय अरुण पवार सर, इतर गुरुजन वर्ग आणि समोर बसलेले सर्व शाळेचे आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, मी काल सरांना विनंती केली की एक फक्त दहा मिनिटं विद्यार्थ्यांशी मला बोलता आलं तर मला संधी द्या. आणि जे मुलं आपल्या शाळेत चांगले शिकतायत पण काही आर्थिक अडचणीमुळं त्यांना शिकता येत नाही, त्या मुलांना काही मदत करता आली. आणि तसंच एक माझी आस्था फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे, त्या संस्थेमार्फत काही हुशार मुलांना म्हणजे पहिलं, दुसरं आणि तिसरं असे तीन मुलं येणाऱ्यांना एक स्कॉलरशिप देता येईल. तर त्या निमित्ताने सरांनी मला संधी दिली, तर सर्वात प्रथम मी सरांच्या ठिकाणी विशेष आभार मानतो. आपल्यासमोर एक दहा ते पंधरा मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करेन. मनोगत व्यक्त करायच्या आधी ही शाळा ज्यांनी सुरू केली, ज्या शाळेमध्ये तुम्ही आम्ही शिकलो, तुम्ही शिकतात, ह्या ज्ञानदानासाठी ही शाळा सुरू झाली. ही शाळेचे संस्थापक श्री सखारामजी नाईक राठोड व ही शाळा सुरू करण्यासाठी ज्यांनी मदत केली, जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांचं मी विशेष या ठिकाणी स्मरण करतो. त्यांना आपण विशेष आदरांजली या ठिकाणी अर्पण करू, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी तुम्ही शिकत आहात, आम्ही शिकलो. आणि अगदी दहा पंधरा मिनिटात मी माझा विचार या ठिकाणी तुमच्यासमोर ठेवेन. विचार ठेवण्याचं किंवा तुमच्याशी बोलण्याचं जे मेन हेतू आहे, मूळ हेतू आहे, तो मी माझी थोडीशी क्वालिफिकेशन मी सांगेन. त्याचं कारण की तुम्हाला लक्षात येईल की तुमच्यातलाच बसलेला एक विद्यार्थी किंवा कुठलीही परिस्थिती तुम्हाला अडथळा येत नाही किंवा येणार नाही, फक्त तुमच्यात एक इच्छाशक्ती असेल, आपल्याला काहीतरी करायचंय, तर शंभर टक्के तुमच्यासाठी खूप चांगले मार्ग किंवा आयुष्यात तुमच्यासाठी खूप चांगल्या संधी उपलब्ध आहेत. म्हणून तुमच्या तुम्हाला एक तो आत्मविश्वास यावा देणारं, अभिमान देणारं हे आजचं व्याख्यान आहे, आजचा कार्यक्रम आहे असं मला वाटतंय. आणि सगळ्यात मोठा सत्कार हा आहे. कदाचित मी जिल्हा लेवलचा, महाराष्ट्र राज्य लेवलचा मला वेगळे पुरस्कार मिळालेला आहे, पण त्या पुरस्कारापेक्षाही इतर या सरांच्या हस्ते या प्रांगणामध्ये, या शाळेमध्ये आणि तुमच्या समक्ष मिळणं हे सगळ्यात मोठं माझं पुरस्कार आहे असं मला वाटतं. सगळ्यात महत्वाचं, माणसाला यशस्वी किंवा आयुष्यात यश मिळवण्यासाठी फक्त दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. सगळ्यात महत्वाची माझ्या दृष्टीनं की तुम्हाला एक चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की तुम्ही ज्या शाळेत आता शिकत आहात, कदाचित आमच्या वेळेस आमची बहुतेक दुसरी किंवा तिसरीच बॅच होती आणि